भर पावसातही भक्तिभावाचा उत्साह. पिंपळगाव बसवंतसह परिसरातील गणेश भक्तांकडून बाप्पाला जल्लोषात निरोप. गणपती बाप्पाच्या 10 दिवसांच्या उत्सवानंतर रविवारी पिंपळगाव बसवंत शहरासह परिसरात भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात बाप्पाला निरोप दिला. सकाळपासून सुरू असलेल्या अखंड पावसाच्या रिपरिपीमुळे भक्तांना विसर्जनासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला, तरी सुद्धा भक्तांच्या उत्साहात किंचितही कमीपणा जाणवला नाही. पावसाचा सामना करत काहींनी छत्र्या, रेनकोटचा आधार घेतला, तर काही भक्तांनी प्लास्टिकच्या पिशव्या वापरून बाप्पाच्या मूर्तीला सुरक्षितपणे विसर्जन स्थळी नेले. प्रत्येकाने मनोभावे पूजा करून "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" अशा जयघोषात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. यावेळी पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीने शहरात छोट्या मूर्तींसाठी कृत्रिम तलावांची सोय करण्यात आली होती. मोठ्या मूर्तींचे विसर्जन सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी कादवा नदी परिसरात खास नियोजन करण्यात आले होते. टोल नाक्यावर देखील विशेष सोय व व्यवस्था करण्यात आली. या ठिकाणी पिंपळगाव बसवंतसह ओझर, कोकणगाव, शिरसगाव, साकोरे आदी गावांतील गणेश मंडळांनी मोठ्या मूर्तींचे विसर्जन केले. पावसाळी वातावरण असूनही शहरभरात उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण पाहायला मिळाले. सायंकाळी शहरातील मोठ्या गणेश मंडळांनी भव्य दिव्य मिरवणुका काढल्या. ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात सजवलेल्या पालख्यांबरोबर आकर्षक देखावे सादर करण्यात आले. या मिरवणुकांनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. भाविकांच्या उपस्थितीने संपूर्ण शहर जल्लोषमय झाले होते. शेवटी मोठ्या उत्साहात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. पावसाचा अडथळा न मानता भक्तिभाव, जल्लोष आणि एकतेने यंदाचा उत्सव साजरा झाला आणि पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवाची आतुरता डोळ्यांमध्ये साठवून भाविक घराकडे परतले.